नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 12/12/2024. आज आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव पाहण्यासाठी, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत जुना कांदा आणि नवीन ओला लाल कांदा याचे बाजारभाव. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना घर बसल्या आपला बाजारभावाचा अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. आपला प्रतिसाद मला प्रेरणादायी ठरत आहे. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी कांद्याची ओतूर मार्केटमध्ये.
80 म्हण रे नाजी.
ट्रैफिक जाम होता है तुम आएंगे तो. मैं क्या करूँ, आना बंद करूँ? तुम नहीं आएंगे तो धंधा नहीं आएगा. ऐसा मत करो.
आपल्या चांगले ना.
बदलाय बोल.
बदला.
100 रुपये झाले बाबा.
दोन बदले द्या मला.
चालू आहे, चालू आहे.
बदला माल.
100 झाले, 101 झाला, 2 रुपये झाले, 5 रुपये झाले, 10 रुपये झाले, 15 रुपये झाले, 120 रुपये मांडे हे.
बदला 120 रुपये झाला.
अरे दो दो करो ना, मेरे को भी दो आएगा.
80 रुपये झाले, 85 रुपये झाले, 190 रुपये झाले, 190, 91 रुपये झाले, 95 झाले, 95 म्हण रे पापा.
बदला. 195 रुपये झाला बदला.
60, 70, 75 रुपये पापा.
गोल्टी 75 रुपये.
चला, हे बघा. हा बोला. 140 रुपये झाले.
पापा राहू दे एक.
50, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 211,
बदला.
या दोन नंदूला.
211, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये,
करायचं.
27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये,
लिया.
31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये. काय करू?
250.
बीट बीट काय नाही, चांगली बीट आली तरच घ्यायची.
चांगला माल. रेग्युलर आहे ना?
ही बोला. हा बोला.
400 रुपये
रेग्युलर माल 400 रुपये झाला. रेग्युलर माल 400 रुपये बीट झाले रेग्युलर माल.
अजून बाळासाहेब 10 देऊ का?
हो बोला. 250 झाले, 260 झाले, 170 झाले, 75 झाले, 80 झाले,
हे आपले लाल आहे.
85 झाले, 285 मांडरे.
12 मीडियम
बारीक बारीक
बारीक माल 285 रुपये झाला.
110, 120, 130,
गोल्टा
गोल्टा
140. काय करू? 145, 150, 155, 160 रुपये,
बुगी
बोगी.
160 रुपये पापा.
बुगी बुगी 160 रुपये झाली. रेग्युलर माल.
हो बोला.
रेग्युलर माल.
कच्चे पण चांगले होते.
हे इथे आहेत ना तीन गुणी आणि एक बुगी आणि एक बादल्या.
ते तिकडचे
नाही, तिकडल्या त्या फक्त तीनच घेतल्या. राहू दे, मी भरून घेतो तिकडे.
हो बोला.
ही पण घ्या ना, ही पण घ्या ना तुम्ही.
350 झाले. वेगवेगळा पंच ठेवा. हा
नाही, असा हा असाच ठेवा. फक्त इथं हाही नाव नाही लिहिले. फक्त तीन तीन चांगले आहेत, एक बुगी आहे आणि एक बादला आहे.
5 पिशे आहेत.
हा, पाच पिशव्या
ठीक आहे, माझी
चिठ्ठ्या त्या घेतल्या तुम्ही दिल्या.
त्यांनी बघा. 200, 351, 52, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 63 रुपये, 1 2 70 रुपये, 75 रुपये. आणि ते काय दोन दिवस चुकले तर कलर येईल त्याला. 375, 375 म्हणजे एक चार आहे का या? 1 2 3 4. हा बोला.
बोल.
550 रुपये, 550
एक एक तीन.
चार चार येते.
रुपये. चार आहेत ना?
या चार आणि ही एक आपली वेगळी.
हे मांडरे 550 रुपये मांडरे साहेबांना, साहेबांना मान.
करा ना ते.
साहेबांचे 550.
51 करा.
60 रुपये झाले, 65 झाले, 70 रुपये झाले, 75 झाले, 85 झाले, 95 झाले,
66, 71, 80, 90, पुरे.
जुना माल आहे, जुना माल आहे ना?
601 रुपये झाला. 601 रुपये मांडरे साहेबांना.
जुना कांदा होता जुना. 601 रुपया झाला.
तिकड जाय मान. बदलाय का हे उतरे खाली.
बदला माल आहे, बदला.
खाली वाटत ते खाली सगळं.
गोळा आहे बोला.
सफरचंद.
गोळा आहे.
चांगला चांगला बदला आहे, चांगला.
बदलाई.
600 रुपये मांडरे हे.
कोणता माल?
मांडरे 350 रुपये हे मार्का.
काय होतं? कोणता माल होता?
जुना होता.
हे का
13 13 13.
खेळ लावा ना, इकडून या मोकळे, इकडून या मोकळे.
आहे ना तिकडे, आहे ना अजून, या ना इकडं.
नवा लाल कांदा.
लाल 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 लाल.
440 झाले,
नवा कांदा, नवा लाल कांदा
440, 440 मांडरे काशीचा.
अंडे हे 18 आली आणि 4 निलेश शेटेकर याच्यात.
440 रुपये झाला.
हे किती आहे?
18 मध्ये 4 निलेश शेटे. 14 राहिले, 14 14 आहेत आता.
रेग्युलर माल, नवा कांदा.
500 रुपये, 1 रुपया.
4 निलेश शेटे.
हे मांडरे 550 रुपये काशीचा.
हे 7 राहिल्या अंडे.
उडून घ्यायचे ना काय ते. ठीक आहे, माहिती आहे कसे
1500 8 निलेश शेटे, 7 राहिले इथं, 7 राहिले, 7 राहिले, 7.
15 द्या, 15
15 चौकाला 7 राहिल्यात.
सगळे एकदम द्या. हो बोला.
आणू फक्त एवढं.
280, 81, 85, 86 रुपये, 87 रुपये,
81, 86,
नवा कांदा,
90 रुपये, 91, 95 रुपये, 300 रुपये,
लहान माल.
1,
1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 7 रुपये, 307 रुपये मांडरे काशीचं.
3, 7.